और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
आज आपण सर्वजण पिंपरी चिंचवड शहर महायुतीच्या वतीनं जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, त्या पत्रकार परिषदेला आमदार उमाताई खापरे, पिंपरी चिंचवड शहराचे एनसीपीचे अध्यक्ष योगेशभाई भरत, आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश तरस, आमच्या आरपीआयच्या महाराष्ट्राच्या नेत्या चंद्रकांताताई सोनकांबळे, आमचे पिंपरी विधानसभेचे संयोजक सरचिटणीस संजय मंगोळकर,
आतिश बारणे.
आतिश बारणे उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं पिंपरी चिंचवडकरांनी आम्हाला भरभरून महायुतीला साथ दिली आणि आमचे तिन्ही उमेदवार यशस्वी झाले. त्याबद्दल आजची ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. यानंतर पत्रकार परिषदेला योगेशजी, उमाताईजी, चंद्रकांताताई संबोधित करतील.
सर्वप्रथम सर्व पत्रकार मित्रांचे, भगिनींचे, वाहिनीचे सर्व चॅनल्स आणि मीडियाचे सर्व सन्मान्य या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार सन्मान्य उमाताई खापरे, सन्मान्य प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिवराव खाडे, आरपीआयच्या महाराष्ट्राच्या नेता आदरणीय चंद्रकांताताई सोनकांबळे, त्याचबरोबर संजयजी मंगोळेकर, निलेश बारणे, निलेश तरस उपस्थित, सॉरी, निलेश तरस, शिवसेनेचे प्रमुख, उपस्थित असलेले बारणे व सर्व सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, चारही पक्षाचे उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं पाहता या ठिकाणी सन्मान्य माजी महापौर व भोसरी विधानसभेच्या समन्वयक आदरणीय मंगलाताई कदम आलेले आहेत. त्यांचंही या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावं. खरं पाहता या पत्रकार परिषदेला तिन्ही उमेदवार हे अपेक्षित होते, परंतु मी स्वतः उमेदवारांबरोबर तिथे गेलो असता महेशदादा लांडगेंचंच अजून फायनलायझेशन व्हायचं होतं आणि अण्णा बनसेच्या बनसोडेंच्या काउंटिंगच्या वेळेला कोणतरी एक ऑब्जेक्शन नोंदवले, त्यामुळे मग ते ऑब्जेक्शन जोपर्यंत नील होत नाही आणि महेशदादांचं क्लिअरन्स होत नाही त्यानंतर अण्णांचा विषय होता. त्यामुळे आणि बाकी मग कार्यकर्ते आणि मिरवणूक याच्यामुळं त्या दगदगीमुळे तर त्यांना इथं येणं कठीण दिसतंय आणि मला वाटतं सर्वांनाच परत मुंबईला लगेच पाचारण केलेलं आहे, त्यामुळे त्यांची ती पण घाई असणार आहे. खरं पाहता आजचा जो दिवस आहे 23 तारखेचा, खरं बरं तसं महाराष्ट्राच्या अनुषंगाने अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि सर्वत्र आपण पाहताय की अगदी जल्लोष केला जात आहे. महायुतीच्या अनुषंगाने संबंध महाराष्ट्रभर चित्र काहीतरी वेगळं दाखवलं जात होतं आणि चित्र वेगळं रेखवलं गेलेलं आहे. या ठिकाणी सन्मान्य कामगारांचे नेते यशवंतजी भोसले आलेले आहेत, त्यांना विनंती की आपण व्यासपीठावर यावं. आपण पाहिलं असेल की खूप मीडियाने सुद्धा जे तर्क वितर्क केले होते, खूप घासून होईल, 10-15 इकडं तिकडं होईल किंवा मग वेगवेगळ्या तयाऱ्यांना सुरुवात झाली होती. अशा परिस्थितीमध्ये आपण पाहिलंय की लोकांनी पुन्हा एकदा आदरणीय पंतप्रधान मोदीजींवर विश्वास व्यक्त केलेला आहे आणि महायुतीच्या अनुषंगाने शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा पवार. खरं पाहता ह्या लोकांनी महायुतीच्या अनुषंगाने जे निर्णय घेतले ते धोरणात्मक निर्णय, जनकल्याणाचे निर्णय, सर्वसामान्यांचे निर्णय, त्यामध्ये महिला भगिनी असतील, युवक असतील, शेतकरी असेल किंवा सुशिक्षित बेरोजगार असतील, अशा पद्धतीने विविध क्षेत्रांमध्ये आपल्याला माहिती आहे की त्या जाती जमातीच्या आणि संघटकाला परिश्रम घेणाऱ्या लोकांच्या छोटे छोटे महामंडळ सुद्धा स्थापन करण्याचा एक धाडसी निर्णय ह्या महायुतीने घेतलेला आहे. शेतकऱ्यांना विजामध्ये सवलत, त्याचबरोबर लाडक्या बहिणींना एक विशिष्ट अनुदान, त्याचप्रमाणे लाडकी लेक, अशा ज्या वेगवेगळ्या स्कीम आणि वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी सवलत, महिलांसाठी प्रवासामध्ये 50% ची सूट, सिलेंडर गॅसची स्कीम, अशा विविध योजना ज्या राज्य शासनाने घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी भविष्यामध्ये दळणवळणाची समस्या असेल, रस्त्याची सुधारणा असेल, पाण्याची समस्या असेल किंवा आपल्याला या स्पर्धेच्या युगामध्ये या राज्याला पुन्हा एकदा एक नंबरवर कसं नेता येईल ते आपण फडणवीस साहेबांचंही भाषण ऐकलं असेल, दादांचंही भाषण ऐकलं असेल. अशा पद्धतीने RPIचे नेते रामदासजी आठवले सुद्धा इथं आले होते. अशा पद्धतीने खरं पाहता पिंपरी चिंचवड आणि भोसरीबद्दल जर बोलायचं झालं तर सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, विशेषतः मी धन्यवाद देऊ इच्छितो दोन्ही आमदारांना, खाडे साहेबांना, त्याचप्रमाणे RPIच्या नेत्या, त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे कार्यकर्ते, आप्पा श्रीरंग आप्पा बारणे हे खरं पाहता आमचे सर्वांचे कॅप्टन होते आणि त्यांनी एक चांगली सुरुवात, आपल्याला माहिती आहे की पत्रकार परिषदेची चांगली सुरुवात त्यांनी करून दिली. वास्तविक पाहता त्यांनी त्यांची हॅट्रिक साध्य केली आणि त्यांनी आज इतरांची हॅट्रिक साध्य करण्यामध्ये सुद्धा आम्हाला सर्वांना यश आलेलं आहे. तिथं महेश लांडगेंचं हॅट्रिक झाली, अण्णांची एक गॅप जरी झाली असेल तरी 3 वेळा आता आमदार ते सुद्धा झाले. जगतापांच्या कुटुंबांमध्ये ऑलरेडी तीन वेळा झालेच होते. अशा पद्धतीने एका चांगल्या कामाची नोंद घेत पिंपरी चिंचवड वासियांनी सुद्धा एक उत्तम असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या ठिकाणी माजी खासदार आदरणीय सावळे साहेब आले, आपलंही स्वागत करतो, आपणही मंचावर यावं. आपण पाहिलं असेल की तिन्ही मतदारसंघामध्ये दोन्ही आमदार आणि बाकीचे सर्व मान्यवर फिरत होते. अजितदादांनी इथे स्वतः मीटिंग घेतली. वास्तविक पाहता पिंपरी मतदारसंघात म्हणायचं झालं तर आम्ही जास्त सभेचं वगैरे कॉर्नर मीटिंग वगैरे भर दिलं नाही, परंतु आमदार डोर टू डोर किंवा आमदार कसं रॅलीतनं लोकांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने काम केलं. आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टीने त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्यक्तिगत पोहोचण्याचा प्रयत्न केला, चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न केला. RPIच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आधी सांगितल्याप्रमाणे आपण सुरुवातच करून दिली होती आणि सर्व शिवसैनिकांनी पण चांगल्या पद्धतीने काम केलं. आमच्यामध्येच राष्ट्रवादीमध्ये पिंपरी येथे थोडासा रुसवा फुगवा होता, त्या रुसवा फुगव्याचा थोडासा फटका टक्केवारीवर झाला. जर हे सर्व एकत्र एक एक दिलं पहिल्यापासून जर तुटून पडले असते तर निश्चितच ही टक्केवारी जशी भोसरीची आणि चिंचवडची टक्केवारी वाढली आणि ही टक्केवारी वाढली असेल तर आपण आज सबंध राज्याचा निकाल बघताय, वाढलेल्या टक्केवारीचा फायदा हा युती सरकारला झालेला आहे. आणि निश्चितच पिंपरीमध्ये सुद्धा अण्णांची जी आता जी आघाडी साधारणतः 39,000ची आघाडी आहे, परंतु हीच आघाडी 50,000 जाईल असा आमचा विश्वास होता. मी तर अनेकांना पत्रकार मित्रांना सांगितलं होतं की 50,000च्या फरकाने त्यावेळेला अण्णाचा विजय होईल हे मी आपल्याला आधीच सांगितलं होतं. आणि त्या पद्धतीने पिंपरी कॅम्पमध्ये पण जेव्हा आपली मिटिंग झाली त्यावेळेला मला पत्रकार मित्रांनी विचारलं होतं, मी तेव्हा सांगितलं होतं की 50,000च्या फरकाने निश्चित विजय, कारण त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये साधारणतः 58%, 56-57% अशी काहीतरी टक्केवारी मतदानाची होईल असा विश्वास होता. परंतु दोन्ही तिन्ही मतदारसंघामध्ये सर्वात कमी 51% पॉईंट समथिंग हे फक्त पिंपरीचे झाल्यामुळे तो टक्केवारीचा जो फटका बसला तो आमच्या आघाडी घेण्यामध्ये थोडासा आम्ही त्यात थोडंसं मागं राहिलो, अन्यथा तोही 50,000च्या पुढे जो आम्ही विश्वास व्यक्त केला तर तो मिळाला असता.
अशा पद्धतीने तिन्ही उमेदवार एक अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आले. राज्यामध्ये आपण बघू शकता की भारतीय जनता पार्टीने एकट्याने खूप जास्त मोठ्या संख्येमध्ये सीट मिळवलेल्या आहेत. त्या खालोखाल मग अजितदादांनी सुद्धा त्यांना ज्या टक्केवारीमध्ये सीट दिल्या गेल्या, 55 मध्ये साधारण 40 अधिक प्लस दादांनी त्या ठिकाणी सीट मिळवल्या. खूप चांगली टक्केवारी त्यांची पण आहे. शिंदे साहेबांची टक्केवारी ही चांगली आहे. अशा पद्धतीने आणि अर्थात या सर्वांना आरपीआयच्या सर्व मान्यवरांनी एकत्र साथ दिली. आपण पाहिला असेल मगाशी पण टीव्हीवर दाखवत असताना त्या ठिकाणी <clears throat> नेते तिथं बसलेले होते आणि अशा पद्धतीने आठवले साहेब तिथं होते. आणि मागे आपण पाहिलं असेल की आठवले साहेब जेव्हा इथं आले तेव्हा इथं आरपीआयच्या सर्व लोकांनी सांगितलं होतं की आता आम्ही पण सगळे एक दिलाने काम करतोय, भविष्यामध्ये आमचाही त्या पद्धतीने विचार व्हावा. आम्ही ताईंना जो शब्द दिलाय तो आमच्याही लक्षात आहे. अशाच पद्धतीने पुढे सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करू. मी पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी, चिंचवड आणि पिंपरी मधील तमाम जनतेचे अगदी मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी आमच्या या विनम्र आव्हानाला तिन्ही जागेवर त्यांनी भरघोस मताने असे तिन्ही उमेदवार आमचे निवडून दिलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने शंकर जगताप एक लाखाहून अधिक त्यांच्यामध्ये मताधिक्य आहे. भोसरीमधनं महेशजी लांडगे त्यांचं मताधिक्य 63,000 पेक्षा अधिक आहे आणि अण्णा बनसोडे यांचा साधारणतः 39,000 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. अशा पद्धतीने तिन्ही आमचे उमेदवार, महायुतीचे तिन्ही उमेदवार चांगल्या मताने निवडून दिल्याबद्दल तमाम जनतेचे, तमाम वडीलधाऱ्यांचे, माता भगिनींचे, तरुणांचे, भगिनींचे, विशेषतः लाडक्या बहिणींचे सर्वांचेच मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि उमाताई खापरेंना विनंती करतो की
सोनकांबळे. हा
हा सोनकांबळे तयारी करतो.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, खरं तर आजचा महाराष्ट्राचा निकाल हा आपल्या सर्वांना अत्यंत आनंद देणारा आणि सुखद असा धक्का आहे. आणि इतकं मोठं यश महाराष्ट्रामध्ये प्रथमच महायुतीला मिळालेलं आहे आणि आमच्या सर्वांवरची जबाबदारी आणखी त्या माध्यमातून वाढलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आता आदरणीय योगेश गोयल यांनी सांगितल्याप्रमाणे सर्वच मतदारांनी भरभरून यश महायुतीला दिलेलं आहे. अनेक टीका टिप्पणी झाली, अनेक योजनांवर चर्चा केली गेली, त्या योजना बंद होतील किंवा त्या योजनांबद्दलची चुकीची माहिती दिली गेली, त्या योजनेला पर्यायी योजना महाविकास आघाडीकडनं दिल्या गेल्या आणि अशा पद्धतीने लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला. पण तरी महाराष्ट्रामध्ये आमचे जवळ तीनही महायुतीचे नेते आणि आठवले साहेब या सर्वांनी त्यांच्या भाषणामधून, त्यांच्या प्रचारामधून एकंदरीत सर्व कामकाजाचा आढावा महाराष्ट्रातला घेतला होता आणि अत्यंत सामंजस्य, अत्यंत शांततापूर्ण शब्दामध्ये ही प्रचार यंत्रणा राबवली गेली आणि म्हणून आज एवढं मोठं यश आपण पाहतो. पिंपरी चिंचवड शहरामध्ये खरं तर भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना आणि आरपीआय चारही पक्षाच्या लोकांनी एक दिलाने काम केलेलं आहे. यामध्ये योगेशजी बहल यांनी स्वतः म्हणजे एखाद्या कार्यकर्त्यासारखी भूमिका पार पाडून प्रत्येकाला फोन करणं, बोलवणं आणि स्वतः जबाबदारी घेऊन पार पाडलेलं आहे. उमाताई असतील, अमित गोडसे असतील, अमरजी साबळे साहेब असतील, त्याचप्रमाणे आरपीआयचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगलं प्रामाणिकपणे काम केलं आहे. खरं तर पिंपरीबद्दल आमदार बनसोडे यांच्याबद्दलची जी नाराजी सुरुवातीला होती ती हळूहळू सर्वच नेत्यांनी नाराजी दूर झाली, काम करण्याची हमी योगेशभाईंनी घेतली, आम्ही घेतली आणि पुढच्या काळात आपण काम करू असा शब्द जनतेने दिलेला आहे. त्या माध्यमातून हे यश तीनही मतदारसंघात मिळालंय. मी सुद्धा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सर्व मतदारांचं मनपूर्वक आभार मानते आणि तीनही आमदारांना पुढची सत्ता महापालिकेत आणण्यासाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते.
माजी खासदार अमरजी साबळे, या शहराचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष योगेश बहल, शिवसेनेचे अध्यक्ष निलेश निलेश सरस, माजी महापौर मंगलताई कदम, नितेश पारणी, राष्ट्रवादीच्या आरपीआयच्या चंद्रकांतभाई सोनकांबळे, नंतर कामगार नेते आमचे यशवंत भाऊ आणि प्रामुख्याने ज्यांच्या सहकार्याने, त्यांच्या संयोजक म्हणून काम केलेले आमचे सदाशिवजी खाडे असतील, संजयजी मंगोळेकर असतील, राजूजी दुर्गे, सर्व पत्रकार बंधू भगिनी, मी मनपूर्वक तिन्ही आमदारांचं मनपूर्वक अभिनंदन करते सुरुवातीलाच आणि जनतेचे आभार मानते की मतदारांनी आज जो कौल दिला महायुतीला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते. खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने नेगेटिव्ह सेट केला गेला होता तो मतदारांच्या लक्षात आला आणि गेल्या 2.5 वर्ष ज्या पद्धतीने महायुतीमध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आमचे देवाभाऊ, तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचप्रमाणे आरपीआयचे आठवले साहेब, या सर्वांनी मिळून ज्या पद्धतीने गेल्या 2.5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये काम केले, ज्या ज्या विविध योजना असतील, योजनांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे विविध कामाच्या संदर्भातनं जर पाहिलं तर एक आपला ठसा हा उमटवला होता आणि हा ठसा जो आहे तो मतदानाच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहे आणि महाराष्ट्रामध्ये चांगलं घवघवीत यश हे महायुतीला आलेलं आहे. हे सर्व त्या तिन्ही नेत्यांच्या कामाची पावती आहे. तसंच माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी असतील, अमितजी शाह असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्यांच्या माध्यमातून जो विश्वास हा जनतेपर्यंत पोहोचला आहे त्याचीच ही पावती आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे असेल अण्णा बनसोडे आहेत, त्यासाठी भारतीय जनता पार्टी भले आम्ही मागितलं असेल तरी प्रामुख्याने आम्ही सर्व अण्णांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलो. त्याचप्रमाणे किती त्रास आमच्या महेश दादांना दिला तरीही आमच्या माजी महापौर मंगलाताई कदमच्या माध्यमातून राष्ट्रवादीची प्रामुख्याने जी आहे अजितदादांबरोबरची ती भक्कमपणे उभी राहिली. नाना काटेंच्या माध्यमातून शंकरभाऊंच्या मागे जी टीम राष्ट्रवादीची उभी राहिली त्यामुळे सुद्धा, तसंच शिवसेनेचे खासदार श्रीरंगाप्पा बारणे जे आहेत आणि त्यांची टीम ज्या पद्धतीने काम करत होती, सोनकांबळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली RPIची टीम ज्या पद्धतीने काम करत होती, त्यामुळे ह्या तिन्ही मतदारसंघामध्ये ह्या सर्वांचं मिळून हे यश आहे. आणि मी ह्या सर्वांचं सुद्धा अभिनंदन करते की आपल्या सर्वांनी एकीने एकत्र राहून एक नारा दिला होता की एक रहेंगे, एक है तो सेफ है. आणि हे एक महायुतीने आम्ही एकत्रित राहिलो, त्यामुळे आज या तिन्ही विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळालं. आणि निश्चितच आम्ही सर्व आमदार एकत्र येऊन या पिंपरी चिंचवडचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहू. आणि पुन्हा एकदा मी सर्व मतदारांचे, जनतेचे आभार मानते. धन्यवाद.
सन्माननीय मंच आणि उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम पिंपरी चिंचवड शहरातील तिन्ही आमदार महेशदादा लांडगे, अण्णा बनसोडे आणि शंकरभाऊ जगताप या तिघांचं मी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर अभिनंदन करतो. या तिन्ही निवडणुका आपण जिंकलेलो आहोत त्याचं विश्लेषण सर्व सन्माननीय नेत्यांनी केलेलं आहे. मी स्टार प्रचारक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलो. 6000 किलोमीटरचा माझा प्रवास झाला. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही लाट होतीच. लोकसभा निवडणुकीमध्ये फेक निवडणुकीच्या माध्यमातून संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचा गैरसमज निर्माण करून अनुसूचित जाती, जमाती आणि ओबीसी वर्गामध्ये जो भ्रम निर्माण केला होता तो फेक निरेटिव्ह त्याचं काउंटर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
नरेंद्र मोदी यांच्या मनात सुद्धा संविधानाबद्दल अपार श्रद्धा असताना आणि संविधान हाच या देशाचा खऱ्या अर्थाने धर्मग्रंथ आहे असं वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा फेक निरेटिव्ह लोकसभेमध्ये सेट करण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला, तो या निवडणुकीमध्ये जनतेने हाणून पाडला आणि त्यामुळे लोकसभेमध्ये जो सेटबॅक बसला होता तो सेटबॅक जनतेने धुवून काढला आणि विरोधी पक्षांना सुद्धा साफ केलं. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेचा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांच्या, देवाभाऊ फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः आमचे आरपीआयचे नेते, दलितांचे कैवारी रामदास आठवले साहेब यांच्या गठबंधनमध्ये जी युती अभेद्य राहिली आणि एक है तो सेफ है हा केवळ नारा दिला नाही तर आम्ही खऱ्या अर्थाने एक राहिलो, त्यामुळे हे यश प्राप्त झालं. तोच आदर्श पिंपरी चिंचवड शहरामध्ये घेतला गेला आणि भाजपा, आरपीआय, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये जो काय उल्लेख झाला की थोडीशी नाराजी होती, परंतु ह्या नाराजीच्या पुढे जाऊन जनतेनेच ही नाराजी बाजूला ठेवली आणि ह्या गठबंधनला जो शिक्कामोर्तब केला त्याबद्दल पिंपरी चिंचवड शहरातले सुद्धा सर्व तमाम मतदारांचे मी जाहीर आभार मानतो. आणि पिंपरी चिंचवड शहराच्या महापालिकेच्या राजकारणामध्ये हाच एक है तो सेफ है हा मंत्र आम्ही मनाशी बाळगून आम्ही सर्वजण एक होऊन या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक चांगला विकास कसा करायचा हा एक नवा नवा पायंडा पाडण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी महाराष्ट्रातील राज्यामध्ये जो आनंदमय निकाल आला त्याबद्दल या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती. त्यामध्ये उपस्थित आपल्या मार्गदर्शिका आणि आपल्या शहराच्या आमदार आदरणीय उमाताई खापरे, त्याचप्रमाणे खासदार रामदास साबळे आणि आरपीआयच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष चंद्रकांतताई सोनकांबळे, त्याचप्रमाणे माजी महापौर मंगलाताई कदम, सन्माननीय व्यासपीठ. आज या ठिकाणी आपण बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो निकाल झाला त्या निकालामध्ये मतदारांनी भरभरून असं या ठिकाणी मतदान करून त्या ठिकाणी आमचे उमेदवार तिन्ही भागामध्ये भरपूर मतदारांनी विजयी झाले. खऱ्या अर्थानं
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे एक ऐतिहासिक निर्णय घेतले, त्या निर्णयाचे या ठिकाणी निश्चितच या ठिकाणी त्याचा जीत झालेला आहे. त्याबद्दल मी सर्व मतदारांचं आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी चहा केल्याशिवाय जाऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.